एक प्रश्न एक गुण. 5 लोकांचे सरासरी उत्पन्न 2100 रुपये व दुसऱ्या 10 लोकांचे सरासरी उत्पन्न 1500 रुपये असेल तर एकूण 15 लोकांचे सरासरी उत्पन्न किती? बघा मित्रांनो, याच्यामध्ये ज्यांना गणित पाठ करायला आवडतात किंवा कन्सेप्टचं काही घेणं देणं नाही त्या विद्यार्थ्यांसाठी मी स्टार्टिंगला एक स्टेप सांगून देतो आणि त्यांना ते बघितल्यानंतर पण जर बेसिक जर इम्पॉर्टंट असेल तर त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता ज्यांना कन्सेप्ट मॅटर नाही करत त्यांच्यासाठी बघा, या 5ने या 2100ला गुणायचं, समजलं का? या 5ने या 2100ला गुणायचं, त्याचं काहीतरी उत्तर येणार. त्याच्यानंतर या 10ने 1500ला गुणायचं, त्याचं पण काहीतरी उत्तर येणार. आणि काय करायचं, याचे जे दोन उत्तर आलेले आहेत त्यांची काय करायची, बेरीज करायची. ठीक आहे, तर एकूण 15 लोकांची सरासरी विचारलाय तर 15ने भाग द्यायचा, संपलं. याचं फायनल आन्सर काढा, कोणतं पण उत्तर येणार ते टिक करा. ठीक आहे, आता हे का बरं असं केलं ते ज्या विद्यार्थ्यांना बघायचं आहे त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा, समजलं का? बघा, 5 लोकांचे सरासरी उत्पन्न तुम्हाला माहिती आहे का कोणते 5 लोक नाही माहिती? समजा आपण गृहीत धरूया, ठीक आहे, गृहीत का धरू, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. लक्षात घ्या, हे 5 लोकांची उत्पन्नांची बेरीज आहे. लक्षात आलं का? 5 लोकांच्या सरासरी उत्पन्न, ठीक आहे, म्हणजेच ह्या पहिल्या व्यक्तीचं इथे उत्पन्न जे पण राहणार ते अधिक दुसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न राहणार ते, तिसरा चौथा पाचवा, प्रत्येकाचं उत्पन्न भागेला सरासरी काय काढतो, 5 लोक आहे तर 5ने भाग देतो, समजलं का? बरोबर. हे त्यांनी दिलेलं आहे 2100 रुपये, हे 2100 त्यांनी दिलंय. दुसरी कंडिशन काय दिलेली आहे, दुसऱ्या 10 लोकांचे, आता हे दुसरे 10 लोक आहे म्हणजे हे 5 लोक येतील का त्याच्यात? नाही, तर दुसरे 10चा अर्थ काय करावा लागेल, हे पहिले 5 आले, नंतर काय झालं 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10, हे किती झाले 5. असे किती झाले मित्रांनो, टोटल 15 पर्यंत जावं लागेल ना, कारण की दुसरे 10 लोक म्हटलेले आहेत, तर हे किती झाले आता 6 पासून 15 पर्यंत दुसरे 10 लोक झाले. तर टोटल किती लोक आहे मित्रांनो उत्पन्न आले, हा एक व्यक्ती आहे 6 नंबरचा, 7 नंबरचा, 8 नंबरचा, असे 15 लोक आहे. तर सरासरी काढताना 15 पैकी ह्या 10 लोकांची बेरीज, तर 10ने काय करू आपण भाग देऊ, 10ची बेरीज झाली तर 10ने भाग, 5 लोकांची बेरीज तर 5ने भाग. तर हे सुद्धा दिलेलं आहे, किती दिलेलं आहे मित्रांनो 1500. आता प्रश्न बघा काय विचारला, तर एकूण 15 लोकांचे सरासरी उत्पन्न किती? बघा 15 लोकांचे सरासरी उत्पन्नाचा अर्थ काय झाला, 1 पासनं तर 15 पर्यंतचे जेवढे पण लोक आहेत त्यांच्या सरासरी त्यांच्या उत्पन्नांची बेरीज, 1ची बेरीज, 2ची, 3ची, 4ची, 5ची, 6ची, 7ची, 8ची, तर या सगळ्यांची 15 पर्यंतची बेरीज कशी होणार आहे, यांची बेरीज अधिक यांची बेरीज करायची आहे, तर ह्या 5ला पहिलेच आपण तिकडे पाठवलं, तर इथे छेदात 5 होते, तिकडे गेले गुणाकारामध्ये, समजलं का? सेम इथे छेदामध्ये 10 होते, ते ऑलरेडी पहिलेच तिकडे पाठवून दिले, तर 1500 गुणिले काय झालं मित्रांनो 10, तर इथे काय राहिलं मित्रांनो फक्त बेरीज. तर 1 पासून 5 पर्यंतची बेरीज पण याच्यात आली, ठीक आहे, इथे इथपर्यंत आणि 6 पासून 15 पर्यंतची बेरीज आली इथे. समजलं का? म्हणजे ही बेरीज अधिक ही बेरीज केली तर ही बेरीज, तर यांची बेरीज भागेला काय करावं लागेल, टोटल किती लोक आहे, 15 लोक आहे, तर 15 लोक आहे म्हणून 15ने भाग द्यावा लागेल. समजलं का? तर 1 पासून तर 15 लोकांची बेरीज भागेला 15 बरोबर. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलं आहे, लोकांचे सरासरी उत्पन्न, तर सरासरीच विचारलं ना, तर यांची बेरीज भागेला 15चं उत्तर जे पण येणार आहे. लक्षात आलं की यांची बेरीज भागेला 15 जे पण उत्तर येणार ते आपलं फायनल आन्सर. तर आता 1 पासून तर 15 पर्यंतची बेरीज कशी होणार आहे मित्रांनो, 1 पासून तर 15 पर्यंतची बेरीज, 1 ते 5ची बेरीज ही आहे 2100 गुणेला 5 अधिक 6 पासून तर 15ची ही बेरीज आहे मित्रांनो, 6 ते 15 पर्यंतची बेरीज काय 1500 गुणेला 10, 1500 गुणेला 10. समजलं का? आता फक्त तुम्हाला याचं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. मी तुम्हाला आधीच सांगितलं 5 गुणेला 2100 काबर झाले अधिक 10 गुणेला 1500 काबर झाले आणि छेदामध्ये 15 काबर आले. समजलं का? तर असा त्याचा कन्सेप्ट. आता तुम्हाला फक्त याचं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. कॅल्क्युलेशनसाठी काय कराल मित्रांनो, याच्यातून काही सामायिक निघते का? सामायिक निघत असेल तर त्याला छोटं करा. छोटं केल्याने काय होते, गणित अजून सोपं वाटते. एक्झाम्पल घ्या, इथे 100 2 0, इथे पण 2 0. ठीक आहे, तर आपण काय करू, इथे 100 प्रत्येकामधून सामायिक काढले, तर इथे काय उरले 21 गुणेला 5 अधिक 15 गुणेला 10, ठीक आहे, भागेला 15. ठीक आहे, हे 100 सगळ्यांमध्ये 2 0 ना मित्रांनो, म्हणून आपण या 15ने 100ला भाग नाही देऊ. आता काय करू, ह्या 15ला प्रत्येकाच्या खाली वेगवेगळं देऊन टाकू. इथे पण 15 देऊन टाकले, इथे पण 15 देऊन टाकले. का बरं? कारण की अजून सोपं ते बा, हे 15 हे 15 कटले तर इथे काय उरले मित्रांनो, फक्त 10 अधिक 10 उरले. समजलं का? आता इथे काय उरले, 5 1 5, 5 3 15. समजलं का? 3 1 3, 3 5 3 7 जा, 3 5 15, 3 6 18, 3 7 जा 21. ते इथे उरले काय मित्रांनो, 7. फक्त इथे 7 उरले अधिक 10, 7 अधिक 10 म्हणजेच किती झाले मित्रांनो, एकूण हे झाले 17. आणि 17 गुणेला 100चं उत्तर काय आलं मित्रांनो, 1700. बघा आता हे बऱ्यापैकी काही विद्यार्थी ज्या वेगवेगळ्या पद्धतीत आपल्याला गुणाकार भागाकार बेरीज वगैरे करता येते, जी सोपी पद्धत तुम्हाला वाटते ती करा. मी अशी सांगितली म्हणून तुम्ही केली पाहिजे असं गरजेचं नाही. तर उत्तर काय आलं पाहिजे मित्रांनो, सरासरी काय आली पाहिजे 1700, म्हणजेच ऑप्शन बी.